चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात गजब प्रकार. आरोग्य यंत्रणेचा बटबटीत चेहरा आला समोर. जिवंत बाळाला मृत ठरवल्याचा प्रकार उघड. जय भारत जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात घडलेल्या गजब प्रकारातून आरोग्य यंत्रणेचा बटबटीत चेहरा समोर आला आहे. गर्भवतीच्या पोटात जिवंत बाळ असताना ते मृत सांगून त्या गर्भवती स्त्रीला केले मालेगाव येथे रेफर, परंतु त्याच पेशंटला द्वारकाधीश हॉस्पिटलमध्ये नेले असता तेथील डॉक्टर अभिजित निकम यांनी वाचवले त्या बाळाचे व त्या आईचे प्राण. त्यामुळे उपजिल्हा रुग्णालयावर संतप्त झालेल्या नातेवाईकांनी स्वतःचे कपडे काढून चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयासमोर केले निषेध आंदोलन. गोरगरिबांच्या आरोग्यासाठी आधार म्हणून असलेले चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालय आता या घटनेने वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. येथील डॉक्टर व स्टाफ कर्मचारी यांच्या अरेरावीला त्रस्त होऊन 9 महिन्याच्या गर्भवती स्त्रीला प्रसव वेदना होत असताना सुद्धा सदर रुग्णालयातील डॉक्टरांनी दिली अपमानास्पद वागणूक. उपचार तर भेटलेच नाही, परंतु तेथील स्टाफने जातीवाचक उद्गार काढले असा नातेवाईकांचा आरोप. बघूया सविस्तर लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
मार्च महिन्यामध्ये 11 तारखेला, हे 11 तारखेला संध्याकाळी चांदवड इथं सरकारी दवाखान्यात आले. त्यांना इथं त्या डॉक्टर लोकांनी ऍडमिट पण केलं नाही, फक्त बसून ठेवलं का तुमची नॉर्मल डिलिव्हरी होईल इथं. मग त्यांना आश्वासन दिलं आणि दुसऱ्या दिवशी 12 तारखेला त्या लोकांना सांगत्या त्या महिलेला का तू इथून दुसरीकडे घेऊन जाय, तुझं पोरग पोटामध्ये मेलंय, तू जर अर्ध्या तासात इथून गेली नाही तर तू पण मरून जाशील, असं घाबरवून त्यांना इथून यांनी सरकार मालेगाव रुग्णालयात पाठवलं. मग तिथून त्या लोकांनी, तिथल्या डॉक्टर लोकांनी का सिस्टर लोकांनी यांच्याकडे पैशाची मागणी केली, तर यांच्याकडं पैसे नव्हते. तर यांनी काय केलं, त्यांच्या नातूच्या मोटरसायकलमध्ये 100 रुपयाचं पेट्रोल टाकलं आणि त्या ताईला 9वा महिना चालू असताना तिच्या अंगावरती पाणी जात असताना मोटरसायकलवर बसून चांदवडच्या द्वारका हॉस्पिटलला आणलं. आणि मालेगाव हॉस्पिटलमधून, मालेगावचा जो सरकारी हॉस्पिटल आहे तिथून मोटरसायकलवरती.
कुठून कुठून आणलं? म्हणजे यांनी इथून रेफर मालेगावला केलं?
मालेगावला केलं.
मालेगाववरून तुम्ही मोटरसायकलवर इकडे आणलं?
इकडे आणलं, मालेगाववरून मोटरसायकलवर इकडे आणलं.
आणि पुढे?
मग इथं तिची डिलिव्हरी झाली. इथं तिचं बाळ बी एकदम सुरक्षित आहे आणि ती ताई पण सुरक्षित आहे. मग या डॉक्टरांनी कसं काय सांगितलं का तुझं बाळ मेलंय?
सरकारी दवाखान्यातील डॉक्टर व स्टाफकडून गर्भवती महिलासह तिच्यासोबतच्या नातेवाईकांना गैरवर्तणूक दिल्याची महिलेची तक्रार.
ज्यावेळेस ह्या आजी इथे आल्या, त्यांच्यावरती वर्तणूक जी झाली ती एकदम वाईट परिस्थितीची होती त्यावेळेस आणि त्यांना आदिवासी शब्द पण वापरला झालेला आहे. तर ते एवढा पण बोलल्या, तुम्ही माझ्या कपड्यांवर जाऊ नका, तुम्ही माझ्यावाला जी मुलगी आहे तिचा तुम्ही व्यवस्थित उपचार चालू करा. उपचार चालू केल्यानंतर जे काय वाटत असेल तर तुम्ही त्या गोष्टी मला समजावून सांगा. तर इथं या आजींसोबत जी वागणूक झाली ती योग्य नव्हती. त्याच्यानंतर जेव्हा त्यांना इथून रात्रभर इथं ठेवलं, रात्रभर इथं ठेवलं तर आजींच्या मुलीला गोळी किंवा इंजेक्शन किंवा एक पण आयव्ही लावलेला नाहीये. जर इथं रात्री ठेवून आणि जे सिस्टर लोक आहेत डॉक्टरांनी तर चेक नाही केलं, पण सिस्टर लोक त्यांना सांगता का तुम्हाला हे पेशंट मालेगावला घेऊन जावं लागेल, तुमचं बाळ पण मयत आहे आणि तुमच्या बाईला पण धोका आहे. ते जेव्हा तिथं मालेगावला गेले तिथं पण त्यांची वागणूक त्यांच्यासोबत व्यवस्थित झाली नाही. त्या घाबरल्या. हा एक मुलगा होता त्यांच्यासोबत फक्त, ह्या मुलाने मोटरसायकलवरती ती बाई मालेगाव पासून तर चांदवडपर्यंत आणली. चांदवडमध्ये द्वारकाधीश हॉस्पिटलमधले निकम सर आहे, त्यांनी तिची वाला सिजर केलं. सिजर नंतर बाळ पण आणि जर ती लेडीज पण व्यवस्थित आहे तर मग हे सरकारी दवाखाने हे गरीब कुटुंबासाठी जे आहे जर त्यांच्यावरती जर योग्य हेच होत नाही, उपचार होत नाही किंवा इथले डॉक्टर जो हलगर्जीपणा करताय, त्याच्यानंतर इथं त्यांना कुठल्याच प्रकारची काही सेवा भेटत नाही, तर या हॉस्पिटलचा उपयोगच नाहीये. हे तालुक्याचं हॉस्पिटल आहे. इथं लोक काय येतात, जे लोक गरीब आहे, ज्यांची परिस्थिती नाही प्रायव्हेट हॉस्पिटलसाठी, त्याच्यामुळे हे सरकारी हॉस्पिटलमध्ये येतात. जर इथं त्यांचा विलाज होत नसेल तर हे हॉस्पिटल बंद करण्यात यावं आणि जे बी डॉक्टर आहे त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. आणि दुसरी गोष्ट, आदिवासी बोलायचा अधिकार या डॉक्टरांना दिला कोणी?
येत्या 8 दिवसात रुग्णालयातील डॉक्टर व स्टॉफवर गुन्हा दाखल करा, अन्यथा आदिवासी स्टाईलने आंदोलनाचा नातेवाईकांनी दिला इशारा.
नाहीये. माझ्या दलित आदिवासी समाजाची परिस्थिती नाहीये प्रायव्हेट मध्ये न्यायची, म्हणून या डॉक्टरांना पगार कमी पडतोय. यांना हे बा आमच्याकडे कपडे लागलं तर अंडर पॅन्ट बी देऊन टाकतो.